नमस्कार, मी कुणाल उदय सोनावळे, तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण SWP बद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत, म्हणून हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. SWP म्हणजे काय? SWP म्हणजे सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन, सिस्टमॅटिक पद्धतीने पैसे विड्रॉल करणे. SWP करण्यासाठी तुमच्याकडे मोठी रक्कम असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला रिटर्नसुद्धा चांगले मिळतील. तर एवढी मोठी रक्कम तुम्ही कशी जमा करू शकता? तर SIPच्या माध्यमातून. आणि SIP म्हणजे काय याबद्दल मी एक ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. आता आपण पहिले SIP बद्दल बघणार आहोत आणि मग SWP कडे वळणार आहोत. तर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचे दोन प्रकार असतात, एक SIP आणि एक लमसम गुंतवणूक म्हणजेच वन टाइम इन्व्हेस्टमेंट. तर SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. SIP मध्ये तुम्हाला ठराविक कालावधी व ठराविक रक्कम निश्चित करावी लागते. ती ठराविक रक्कम तुमच्या बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमधून वजा होते आणि तुम्ही निवडलेल्या म्युच्युअल फंडमध्ये जमा होते. आता आपण हे सर्व कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून पाहूया.
तर तुम्ही इथे गुगलवर आलात आणि Angel One SIP calculator search केलं तर फर्स्टच तुम्हाला दिसेल की SIP calculator. इथे तुम्ही आलात तर तुम्ही तुमच्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करू शकता की तुम्हाला किती रिटर्न्स मिळतील, तुम्हाला किती अमाऊंट रिटर्न मिळेल. तर आपण इथे एक्झाम्पल म्हणून पकडूया की तुम्ही 5,000 रुपयाची गुंतवणूक केली आणि ती 5,000ची गुंतवणूक 15 वर्ष केलीत, दर महिन्याला 5,000ची गुंतवणूक 15 वर्ष केलीत आणि आपण चांगल्या फंड्समध्ये गुंतवणूक केल्यामुळे तुम्हाला 15% रिटर्न मिळाले. तर दर महिना 5,000 प्रमाणे 15 वर्षात तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट अमाऊंट 9 लाख होते आणि ऑन ॲव्हरेज आपल्याला 15% रिटर्न मिळाले, म्हणजेच दर वर्षाला आपल्याला 15% रिटर्न मिळाले आपण असं पकडूया. त्याप्रमाणे आपल्याला टोटल रिटर्न्स किती मिळाले तर 24,84,315, म्हणजे आपली टोटल अमाऊंट किती आली तर 33,84,315. तसंच जर तुम्ही नियमितपणे गुंतवणूक केलीत तर SIPच्या माध्यमातून तुम्ही मोठी रक्कम जमा करू शकता, तुमची वेल्थ क्रिएट करू शकता.
SWP systematic withdrawal plan, इथे आपण एखादा चांगला फंड निवडतो आणि त्याच्यामध्ये लमसम गुंतवणूक म्हणजेच वन टाइम इन्व्हेस्टमेंट करतो आणि दर महिन्याला पैसे विड्रॉल करतो. मगाशी तुम्ही SIP मध्ये बघितलं की दर महिन्याला तुम्ही SIP मध्ये इन्व्हेस्टमेंट करता, गुंतवणूक करता, तुमच्या बँकेच्या सेव्हिंग अकाउंटमधून पैसे वजा होतात आणि तुम्ही निवडलेल्या म्युच्युअल फंडमध्ये जमा होतात. पण इथे SWP मध्ये उलट आहे, तुम्ही एकदा काही लमसम गुंतवणूक केलीत का दर महिन्याला तुमच्या म्युच्युअल फंडमधून पैसे वजा होतात आणि तुमच्या बँकेच्या सेव्हिंग अकाउंटला जमा होतात. म्हणजेच आपण SIP मध्ये दर महिन्याला पैसे इन्व्हेस्ट करतो आणि SWP मध्ये दर महिन्याला पैसे विड्रॉल करतो. हे आपण आता कॅल्क्युलेशनच्या माध्यमातून पाहूया.
तर तुम्ही गुगलवर गेलात आणि Angel One SWP calculator search केलं तर समोरच तुम्हाला SWP calculator येईल.
ह्या कॅल्क्युलेटरवरनं तुम्ही तुमच्या पद्धतीने अमाऊंट टाकून कॅल्क्युलेशन करू शकता आणि तुम्हाला किती पर्सेंट रिटर्न मिळू शकतात, किती अमाऊंट रिटर्न मिळू शकते. तर इथे आपण एक एक्झाम्पल म्हणून पकडूया की आपण 30 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली एखाद्या फंडमध्ये, लमसम गुंतवणूक 30 लाखाची केली आणि आपण ती 30 लाखाची इन्व्हेस्टमेंट 10 वर्ष ठेवली आणि त्या 10 वर्षात त्या फंडने आपल्याला ऑन एव्हरेज 8% रिटर्न दिले, म्हणजे दर वर्षाला 8% रिटर्न दिले आणि आपण दर महिन्याला 10-10 हजार रुपये विड्रॉल केले तर आपली टोटल इन्व्हेस्टमेंट 30 लाख होते आणि 10-10 हजार प्रमाणे 10 वर्षात आपण टोटल 12 लाख रुपये विड्रॉल केले आणि आपली फायनल व्हॅल्यू जी उरली आहे ती 46,75,532. तर तुम्हाला प्रश्न पडेल की आपण फक्त 30 लाख रुपयाचीच अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि आपण 12 लाख रुपयाचं विड्रॉलेशन सुद्धा घेतलेलं आहे, तरी आपल्याकडे एवढी मोठी अमाऊंट उरली कशी आहे, म्हणजे आपली इन्व्हेस्टमेंट अमाऊंट वाढली कशी आहे? तर त्याला कारण एवढंच आहे की 30 लाखाचे 8% म्हणजे 2,40,000 रुपये होतात. 2,40,000 भागिले तुम्ही 12 केलं तर तुम्ही दर महिन्याला 20,000 रुपयाचं विड्रॉलेशन करू शकत होता, पण आपण इथे 10-10 हजार रुपयाचंच विड्रॉलेशन केलेलं आहे, म्हणून 50% अमाऊंट विड्रॉल केली आणि 50% आपण इन्व्हेस्ट करत गेलेलो आहे, म्हणून इथे इन्व्हेस्टमेंट अमाऊंट एवढं विड्रॉल करून सुद्धा जास्त उरलेली आहे. तर अशा पद्धतीने एखाद्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून SWP पद्धतीने आपण पैसे विड्रॉल करू शकतो.
SWP कुणासाठी बेस्ट आहे? जे रिटायरमेंट प्लॅनिंग करत आहेत, जे रिटायरमेंट पर्सन आहेत, त्यांना घर बसल्या इन्कम कसं मिळेल, तर SWPच्या माध्यमातून मिळेल. म्हणून तुम्ही अजूनपर्यंत SWP सुरू केली नसेल तर लवकरात लवकर SWP सुरू करा. जर SIP आणि SWP बद्दल तुम्हाला आणखी माहिती पाहिजे असेल तर मी माझा स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरून तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट साधू शकता, संपर्क साधू शकता. तुम्हाला माझ्या माध्यमातून पुढची व्हिडिओ कुठली बघायची आहे ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर भरभरून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.